नागाव-कवठे येथील फर्निचर दुकानात दरोडा. तीन अज्ञात दरोडेखोरांनी वॉचमनला मारहाण करून दुकानातील साहित्य लुटले. तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तासगाव तालुक्यातील नागाव-कवठे येथील नायरा पेट्रोल पंपाशेजारी असलेल्या राजविजय या फर्निचरच्या दुकानात बुधवारी पहाटे दोनच्या सुमारास तीन अज्ञात दरोडेखोरांनी दरोडा टाकला. बुधवारी पहाटे या दुकानात पंचवीस ते तीस वयातील तीन अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून वॉचमन अप्पासो काशीनाथ पाटणे यास मारहाण केली. दुकानातील मिक्सर, कुकर, तांबे, पितळी, स्टील भांडी, गॅस शेगडी, थर्मास यासह इतर साहित्य व रोख रक्कम असे एकूण छप्पन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल लुटला. या प्रकरणी दुकानदार प्रशांत विजय पाटील यांनी तासगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तीन अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास तासगाव पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.